अरे कोणाची नोट पडली गड्या? चल काहीतरी लिहिलं याच्यावर. तू जर मला भेटली नाहीस तर मी जीव देईन. अरे बापरे, जीव देईन? चायला गावात कोण मजनू आहे बुवा एवढा एवढा प्रेमीर कोण जन्माला आलाय का डायरेक्ट जीव देईन म्हणतोय. आयला शोधायला पाहिजे राव, शोध घ्यावा लागन भाऊ. श्यामा राम राम.
राम राम अण्णा.
आयला श्यामा आज लवकर रे जरा.
हा ना, आलं लवकरच जरा, काय घरी करमत नाही.
अयो श्यामा
काय हो अण्णा?
करमत नाही म्हणतो, काय हरवलं का रे तू?
हा. काय हो अण्णा?
मी म्हणलं काय हरवलं का तू काही?
काय तुम्हाला सापडलं का काय?
हा तेव्हा म्हणलं मी.
काय सापडलं?
अरे मला एक नोट सापडली
कितीची अण्णा?
शंभरची भाऊ.
माझी ना अण्णा ती.
हा
किती शोधली मी अण्णा, येडापिसा झालो मी पार त्यासाठी.
श्यामा ही तू नोट आहे काय रे?
हा ना, बघ बरं झालं बा अण्णा तुम्ही दिली, बरं झालं तुम्ही दिली अण्णा, मी कासवीच झालो होतो एकदम.
हे बघ रे जरा. श्यामा रे तो लग्न झाले, सोन्यासारखी बायको आहे तुला, सांज सकाळ लेकरं बाळ होत्या, तुला हे असे उद्योग करायची काय गरज आहे का रे? कोणासाठी जीव देतो तू?
अण्णा तुम्ही नेमकं म्हणता तरी काय, मला काय कळा ना मग.
काय लिहिलंय वाच श्यामा त्याच्यावारे.
तू जर मला भेटली नाहीस तर मी जीव देईन. ओ अण्णा, ही मै नाही हो नोट ही.
हा
नाही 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 मै नाही, नाही.
तुझी नाही? अरे मग श्यामा हे शोध लावा लागन राव, कोणाची नोट आहे?
कोणासाठी लिहिली काय माहित ही नोट कोणी.
हा ना, पाहावं लागेल. काय करायचं आता हिचं?
अण्णा एक काम करू आपण, ही नोट आहे रस्त्यावर टाकू आणि आपण पाहू हिला कोण उचलीत आणि कुठं जाते, आपण त्याच्या मागच जाऊ.
हम्म हा चालेल, आपण तू म्हणतो तसं टाकू का मग इथं?
हा हा या या ठेवून या तुम्ही, मी दुकानात थांबवतो, तुम्ही इथं थांबा.
हा.
तेरी यादें खलनायक.
<laughs>
अण्णा बघितलं का? हो, कुठं जातो आपण?
झाल्या चेक नोट आज शंभर आहे. ये देवा देव पावला मला.
टाका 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 त्याला.
अरे जाल्या, अरे तुला शोभत का रे हे? अरे तो लग्न झालंय, ती बायको आणायची ते सोडून तो काय उद्योग चाललाय, कोणासाठी मारायला लागला तू?
अरे कोणाच्या मागे लागला रे तू? तुला काय अक्कल विक्कल आहे का? हा गावात राहतो तू, ती हाय ती आणायची सोडून दुसऱ्याच्या नादी लागला होय.
बावळाट,
ए श्याम्या, मी काय केलं दुसऱ्याच्या नादी कुठं लागलोय? काय कुणाच्या नादी लागलोय?
हे काय लिहिलंय तिच्या?
वासना तिच्यावर काय लिहिलंय मग?
अरे मला कुठं वाचता येते रे श्याम्या?
अरे त्याच्या वास लिहिलंय, तू जर मला भेटली नाही तर मी जीव देईन. कोणासाठी जीव देतो तू? हा
मी माही नाही ती नोट, मला काय माहित कुणाची.
शाळेला
तू नाही ती नोट
अहं.
श्यामा,
आईला कोणाची नोट आहे?
अरे काय रे आता तू नाही तू नाही म्हणतोय, कोणाची असन रे?
गावात कोणासाठी लिहिली असन भाऊ हे?
ओय श्याम्या, अण्णा आला का तुमच्या डोक्यात? मला तर वाटतं ही सुगंधासाठीच लिहिलेला असून कोणतरी.
ए नाही नाही नाही, माय पोरी असा आळ नाही घ्यायचा, ती पोर अशी नाही वागत येड्या हो.
वा ना, तुमची पोर नाही अशी वागत, मान्य आहे आपल्याला, पण समोरचा व्यक्ती तिच्यावर जीव लावित असेल तर त्यांनी केला असेल ना असं.
हा
मला काय म्हणायचं, आपल्याला पडतावून पाहायला काय हरकत आहे?
टेस्ट करायला
तिच्या जोरात तिच्या दारात आपण नोट टाकून देऊ, तिने जर उचलली आणि ती जर गेली तर मग शंभर टक्के.
बघा भाऊ, पण मला असं वाटत ती पोर काही चुकायची नाही असं वाटत, तरी तुम्ही म्हणता तर आपल्याला शोध तर घ्यावाच लागेल.
हा कसं बोलले बरं तुम्ही आता?
आपली नाही रे भाऊ श्यामी, मी माय हो काय आळना घेऊ बळच तीच.
बरोबर, चला आपण काय करू, तसंच करून पाहू. हम्म चल
हा चालेल चल.
अण्णा, बरोबर करू आपण शाळा आता, तुम्हाला सांगतो.
हा श्याम्या, तू आयडिया लय भारी.
हा होय अण्णा, पाहिलं का इकडे जीव राहिली सुगंधा, काय घरी जायचं, इथेच नोट ठेवून बघू आपण लपून काय करते ती. चल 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 चल. अण्णा तुम्हीच बोला भाऊ, आपण नाही बोलणार काय.
ए, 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 पोरी इकडे ये, इकडे ये जरा.
काय हो अण्णा,
काय सुगंध आता तर काय आपलं तर डोकं चालना बाबा, तुला काय कळत का नाही रे? अरे किती समजून काय ते नोटवलेलं आहे, काय चाललंय तू, काय भानगडीत या मरायच्या गोष्टी प्रेमाच्या गोष्टी.
आता काय केलं मी अण्णा? कोण मग?
अण्णा तिला नाही कळायचं तसं, तुम्हाला माहित नाही. हा
ओ शामराव, काय केलं मी?
काय केलं मी तुला कळायला पाहिजे काही. हा, तू गावात बाई माणूस एकटी आहे, नवरा तिकडे मुंबईला राहतो आणि असे कुठाने करते होय तू? हा, कशाला करायचे असे कुठाने म्हणतो मी?
मी कटाळो श्यामा सांगून, ते काय लिहिती, कायच प्रेम, मला काय नवरा तिकडं, काय करू भाऊ या पोरीला राव.
मग तुम्ही आम्हाला एवढं समजून सांगा, आम्ही अजिबात नाही वागत तसे. हा,
हे नीट नीट वागलं पाहिजे हो, नाही तर आपलं काय खरं नाही भाऊ, आपलं डोकं आता हे व्हायला लागलो.
मग
अहो अण्णा, मी केलं काय ते तर सांगा पहिले.
काय केलं? काय हातात तोय?
हा
पैसे काय?
हा, कोणाचे?
अहो ते माझ्याचे.
तुझेच आहे?
हा,
उघड बर जरा, उघड नोट उघडतीन, वाच त्याच्यावर काय लिहिलंय ते.
बघ ना वाचून त्याच्यावर काय लिहिलंय बघ.
नोटीवर लिहिलंय कुठं काय याच्यावर?
पाठी मागून.
हा, वाच आता.
तू जर मला भेटली नाहीस तर मी ए बाबा, हे माझं नाहीये.
मग कशाला घ्यायची तुझं नाही तर?
हा
अहो मला काय माहिती, ती रस्त्यावर पडलेली होती म्हणून मी उचलली.
तू ये ना आता पांघरून घालू नको, चोर धरला ना नाहीच म्हणत असतो.
हा
हो शामराव, काही पण काय, मी काय एवढे पोरगे काय असे उद्योग घालायला? मला एक सांगा, हे केलं कोणी पण हे असं?
केलं कशाला? आम्ही ही नोट कोणाची आहे ती शोधण्यासाठी ती टाकली होती, ज्याची असून ते उचलीन आणि मग आम्ही त्याच्या मागे येऊ म्हणून आम्ही इथं आलोय.
बघितलं का अण्णा, म्हणजे शामरावनेच नोट टाकली आणि मला सांगू लागले की तू केलं म्हणून.
ए, मी एकटा नव्हतो, अण्णा पण होते. आणि या जाल्याने सांगितलं आम्हाला आपल्या गावात एकच बाई अशी आहे.
का हो जालू भाऊजी, तुम्हाला काही डोकं बी काय का नाही? मला फसवायचं काम करत होते का? आणि अण्णा तुम्ही बी या दोघांमध्ये सामील झाले का?
जाऊ दे आता. आता असं करा, जर तुझी नोट नाही तर ही नोट कोणाची श्यामा, याचा शोध घ्यावा लागेल राव.
नाही.
हा ना अण्णा, मी काय म्हणतो अण्णा, आपण एक काम करू, तू मला ही नोट जिथं सापडली ना तिथं टाकून देऊ आणि आपण आहे ना लक्ष ठेवू कोण ही नोट घेतोय.
हा
आणि आता ना त्याला सोडायचं नाही अण्णा.
हा
हे काय आपल्या आपल्याच नाव घ्यायचे कामं झाले.
चालतंय, शोध घेऊ आपण.
मग
उगाच हिला ओरडत बसलो राव मी.
अण्णा तर मलाच म्हणले सकाळी, मग जाले नाही, मग जाल्याला बोललो आम्ही, आणि मग जाल्या म्हणलं म्हणून तो सॉरी बरं का.
म्हणे गावात एकच बाई आहे.
ए चुकलं, ए
आणि साधारण का बसलेले अशी म्हणलं
जाऊ दे आता, जाऊ दे आता, जाऊ दे.
ए जाल्या तोंड पण ठेव,
नाही का याच्याकडे लोक बघत
ए नाही घरी.
बोल नको, चल चल चल.
ए जाऊ दे आता, ए आता भांडण करू आपण, ती कोणाची नोट आहे हे तर शोधू.
हा ते बघू, चला अण्णा आता.
हा चला जा, शांत राहा.
हा ए चुकलं बरं का, उगा संशय घेतला तर. पण अशा नोटा उचली जाऊ नको कोणाच्या, काही उग कुठं नाही करती.
माझी नोट आहे, माझी नोट आहे, माझी नोट मी बघितली पहिल्यांदा.
आबा, माय माय नोट आधी तुमच्या आधी मी पाहिलं.
अरे मी बघितली पहिल्यांदा. हे बघ, ज्यांनी पहिल्यांदा बघितली आणि उचलली ना त्याची नोट पहिली.
कोणाची नोट? कोणाची?
कोणाची आहे नोट?
खरं सांगा नोट कोणाची?
मी उचलली पहिल्यांदा माझी.
ए अरे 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 काय आहे पुरुषा, अरे काय आहे?
हा, अरे नोट मी बघितली, मी उचलली, हो लगे म्हणतो.
अरे म्हातारा डांगरी, अरे त्याच्यावर काय लिहिलेलं आहे वाचलं का तू? काय हे धंदे करतो का रे?
अरे नोट असली तर काय, त्याला नोट येते.
अरे त्याच्यावर लिहिलेलं वाच ते
हा बा, तुम्ही वाचा एकदा आधी.
हा
बरोबर.
काय करावं, वाच.
पाठी मागून.
अयो ही माझी नाही बाबा.
मग तुला हेच म्हणतो म्हाताऱ्या, तू हे का ते काम.
हा,
अरे पण मला काय माहित काय आहे ते.
अण्णा लक्षात आलं का तुमच्या? त्या आबाचा राहू द्या बाजूला, ही नोट ढिग्याची आहे.
याचीच नोट आहे.
पाहिलं की पिळकुटी घालून खिशात घालतात त्यो.
माहीत नव्हती.
ढिग्या तुला अक्कल आहे का रे? हा वांगळ्या, हे धंदे करतो का तू गावात?
काय हे धंदे तसले.
मग काय खरं सांगा आता, नाही लय
काय खरं
ए
फटके.
सांगा, ठीक आहे नाही ते.
पोर्या व्यवसाय तू केवढा तू आणि काय उद्योग काय मरण्याच्या आणि प्रेमाच्या गोष्टी त्याच्यावर येतो.
बघ नीट सांग.
अहो अण्णा शामराव तसं नाही झालं.
मग
मी नाही आता पूर्वीच माझा होतो आठ दहा दिवसापासून, ती ना मला भावच देत नव्हती.
हा मग
मग मी काय आयडिया केली, श- शंभरच्या नोटीवर म्हणलं लिहून पावा.
म्हणजे जीव द्यायच्या गोष्टी करतो तू?
हा, आणि भेटलं तिला ही नोट तर ती प्रेम तर येईल
शाबास.
नाही नाही, हे डेपुटीच्या कानावर घालावं लागेल अण्णा आपल्याला.
माझ्यावर.
हे बरोबर नसतं उद्योग वाढून ठेवीन.
हा हे बरोबर बोलला शामराव,
ओ नाही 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 नाही
ए श्याम्या, अरे पण कोण आहे तिथं कळली पाहिजे का नाही आपल्याला?
डेप्युटीला सांगायचं.
कोण आहे रे?
हा
सांग नीट सांग.
नाही नव्हतं बुवा अण्णा.
कोण आहे सांग.
घाबरत असला तर आम्हाला सांग दोघांना.
नाही नाही आमचं काय नाही आता, आमचं काय विचार करतो आता, सांग त्यांना सांग.
हा,
तुझं काम होत असेल तर बघ.
काय अण्णा पोरग ये. अरे ठीक आहे, तुला काही कळत का रे?
काय
ती केवढी तू केवढा, अरे तिच्या कडो घेऊन येणार ना तुला ती गावभर.
तिच्या सोबत तर तुझी जोडी लावली ना, तू ट्रकला जॉक लावल्यासारखा दिसशील.
ए अरे त्याची कशाला धिंगाणा करता?
ठीक आहे, माफी माग अण्णाच्या नावासमोर, परत अशी चूक करणार नाही म्हणून.
हा
अण्णा आबा चुकलं माझं.
हा अरे असं प्रेमासाठी कोणी जीव देत असतं का का धाड्या?
मग
एवढं सोपं आहे का रे जीव द्यायचं? हा
अण्णा आबा आम्ही समजून सांगू त्याला व्यवस्थित आता.
त्याला आमच्या बाजू
हा चल एकदम समजून सांगतो व्यवस्थित त्याला.
नीट नीट.
हा नीट सांग ना.
असं असं नाही करायचं, कळलं का तुला?
पाराव जायचं. एवढं एवढं दिसतंय, देऊ का फाटका?
हा एवढीस एवढीस तू आणि कुठे नाही करतो एवढे तू नाही झाले.
हा
तुला सांगतो हे ना सुधारणारा पोरग नाही. तुला सांगतो आपल्याला ना डेप्युटीच्या काना घालायला लागेल.
हा
ते ते काय म्हणते नंतर माहिती का, अरे तुम्ही गावातले शाने सुरते होते ना, मला सांगायचं ना आधी, फार जीव द्यायपर्यंत गोष्टी केल्या आणि तू आम्हाला सांगितलं नाही.
हा लाव का फोन?
नाही नाही
फोन लाव.
ए नाही नाही नाही
आपण
नाही नाही लावतो, थांब ना.
नाही नका लावून अहो शामराव.
नाही लावतो.
डेप्युटीला सांगावं लागणार आहे आपल्याला.
अहो नका नका नका, तुमच्या
नको ना काय नको,
लाव का?
पाया पडतो राहू नका.
अरे चुका करायच्या आणि मग पाया पडायचं काय अर्थ आहे त्याला?
होती राहतो पण जाऊ दे आता, नका सांग त्यांना.
काय जायची जावती करतो, जावती जावती करू नको.
अरे सांग
ह्याला ना कोल दांडा घालूनच हाणायला लावू.
डेप्युटी बरोबर करते.
हा
नका हो, मला ताडून देतील राव ते. नका सांग.
हे बरं कळत तुला काढून देतील, मग तुला आधी करायच्या आधी कळत नाही का तुला?
हा
आपण कोणाच्या घरी राहतो, एवढा मोठा गावातला प्रथम नागरिक, डेप्युटीच्या घरावून अशी कुठे नाही करतो तू, पोलीस बिलीस आली उद्या काय करायचं?
मग
नाही
नाही सांगावंच लागेल.
सांगू का डेपोटीला?
अहो नाही राव,
सांगू? मग एक काम कर, चल शंभर काढ. अरे बघतो काय काढ.
आणि मला मला शंभर दे तेवढेच आहे, मग मी चालू डेप्युटीला सांगायला.
तेवढेच राव शामराव. हा अ, नाही राव असं नका करू.
हा त्याला शंभर दिन मग.
काहीतरी अडीच हजार राव, मी नंतर देईन तुम्हाला.
काय नंतर दे ना, डेप्युटीच्या घरचा माणूस आणि शंभर रुपये ठेवितो. चल.
चल सुट निघ. अरे जाऊ दे, शंभर काय ना भेटले ना. <laughs> चल.
चल.